round क्षेत्राचा एकच नियम, एक पाहिजे तर वेग पाहिजे. तर आज मी आलतो बोरगावला शर्यत बघायला. इकडं जनरल गट मध्ये बाशिंग भवरा, अरुण टोपकर बैजा, एमबी सरकार सोन्या, हरिपूर बैजा, सलगर काळ, बेडग तलाठी, भुजार बैजा, रुपया, ढपलापूर बैजा आणि छब्या. लागल्या बघा इकडं बगटच्या गाड्या आणि लागल्या लागल्या म्हणून तोवर सुटल्या की गाड्या.
शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली.
आल्या बघा गाड्या. पहिला नंबर लाट बैजा दानोळी पाखऱ्या हिंद केसरी गाडीवान बंडाभाऊ खिलारे. दुसरा नंबर चडचन सावकर हिंद केसरी गाडीवान पिंटू कुडनूर. तिसरा नंबर दानवाड काळ चिंचणी शेठ हिंद केसरी गाडीवान बापू खोत सिद्धेवाडी. त्यानंतर फायनल जनरल अ गटच्या गाड्या सुटल्या.
रंग बाण समय ग येती वर गुलालाची माती, बाण समय ग येती.
पहिला नंबर बाशिंग भवरा टोपकर बैजा हिंद केसरी गाडीवान बंडाभाऊ खिलारे. दुसरा नंबर सलगर काळा बेडग तलाठी हिंद केसरी गाडीवान शिवा कुर्डू. तिसरा नंबर हरिपूर बैजा एमबी सरकार सोन्या हिंद केसरी गाडीवान अंदुमा सांगली.
रामा शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली अ देवा, शर्यत लागली.